शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी फारकत घेत गुवाहाटी दौऱ्यात माजी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली 35हून अधिक आमदारांनी गुवाहाटीमध्ये दौरा उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्या समवेत जाण्याचं पसंत केलं. यानंतर शिवसेना नक्की कुणाची? आता यावर आपण जास्त काय न बोलता हे सर्व चित्र संपूर्ण महाराष्ट्र राज्यासह देशभराने पाहिलं गेलं आहे. मग शिवसेना एकनाथ शिंदे यांची असल्याचं यावर शिक्कामोर्तब देखील झालं. हे सर्व घडत असताना एकंदरीत एक एक आमदार विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी आणि आत्ता देखील एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश करत असल्याचं दिसून येत आहे. या आमदारांसोबत स्थानिक राजकीय नेते किंवा पुढारी हे देखील आता प्रवेश करण्यापूर्वी मी बाळासाहेब ठाकरे यांचा कट्टर शिवसैनिक असल्याचं सांगत मिरवत असल्याचं किंवा वारंवार आपल्या भाषणातून बोलताना हे दिसून येत होतं. असे असताना देखील आता शिंदे गटात तेच नेते प्रवेश केले असल्याचे चित्र पाहावयास मिळालं. यातून आता हे प्रवेशाचं चित्र येणाऱ्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पूर्वी म्हणजे आता अजून कुठले हे नेते म्हणजे उद्धव ठाकरे गटातील नेते हे आपल्या शिवसेना शिंदे गटात कसे प्रवेश करतील, त्यांना कशा पद्धतीने प्रवेश करायला भाग पाडतील हेही काहींच्या माध्यमातून समोर येत आहे. याला अपवाद आणि ज्वलंत उदाहरण म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वावरती असलेलं प्रेम पाहून एका लहानशा गावातील म्हणजे पंढरपूर तालुक्यातील भाळवणी गावचे सुपुत्र, एक उमदा नेतृत्व करणारे पंचायत समितीचे सदस्य व सध्याचे जिल्हा प्रमुख असलेले संभाजीराजे शिंदे. सध्या पंढरपूर तालुकासह इतरही भागात याच संभाजीराजे शिंदे यांच्यामुळे उद्धव ठाकरे गटाची शिवसेना आजही जिवंत ठेवण्याचं काम ते करीत आहेत. तसेच कोणत्याही दबावाला किंवा आमिषाला बळी न पडता कायम एकनिष्ठच हा शब्द संभाजीराजे शिंदे यांना लागू होत आहे. कारण गेल्या 3-4 दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सांगोला येथे एका दौऱ्यानिमित्त आले असता या दौऱ्यामध्ये उद्धव ठाकरे यांचे जिल्हा प्रमुख असलेले संभाजी शिंदे हे एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश करणार असल्याच्या वावड्या उडाल्या होत्या. यानंतर काही पत्रकारांनी थेट शिंदे यांना विचारले, त्यांनी जगले ते ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी आणि मेलो तर त्यांच्यासाठीच एवढं सांगून पत्रकारांची बोलती बंद केली. अशी देखील माहिती मिळते की सध्या संभाजीराजे शिंदे हे दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या पंढरीच्या पांडुरंग म्हणजे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या सदस्यपदी असून त्यांच्या कार्यकाळ देखील आता संपुष्टात आला आहे.
आता येणाऱ्या काळात त्यांना परत मंदिराच्या सदस्यपदी आणि कोट्यवधी रुपयांची ऑफर देऊन सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या गटात जाण्याचा विचार देखील करणार नसल्याचं देखील सांगितलं गेलंय. यावरून आपल्या नेत्यांविषयी एका कार्यकर्त्यांच्या मनात किती आदर व प्रेम आहे हे त्यांच्या बोलण्यातून दिसून येत आहे. त्यामुळे एकनिष्ठ पदाची व्याख्या काय हे संभाजीराजे शिंदे यांच्याकडे पाहिलं की त्यांचं उत्तर नक्की आपोआप मिळतं. कॅमेरामन अतुल पवारसह भारत शिंदे, न्यूज INDIA Marathi, Pandharpur.